नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे पंचवीस जुलै दोन हजार चोवीस. मित्रांनो, राज्यामध्ये रात्रभर संततधार पाऊस झालेला आहे. आज दिवसभर देखील राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस होणार आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची उघडीप असणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण आढावा घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्हाला एक विनंती आहे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. तुमच्या भागामध्ये पाऊस झाला असेल किंवा तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या लोकेशनवरून पाहताय ते देखील आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर आपण या ठिकाणी आज दुपारनंतर तसेच आज दिवसभर कोणकोणत्या भागात संततधार असणार आहे ते विदर्भापासून सुरुवात करू. विदर्भामध्ये मित्रांनो आज भंडारा, गोंदिया, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली या ठिकाणी अमरावती, अकोला, यवतमाळ, वाशिम, वर्धा, बुलढाणा या संपूर्ण विदर्भातील जिल्ह्यांमध्ये मित्रांनो आज दिवसभर पावसाची संततधार आपल्याला पाहायला मिळणार आहे. नागपूर जिल्ह्यामध्ये तर आपल्याला मित्रांनो अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. भंडारा, गोंदिया या जिल्ह्यामध्ये आपल्याला ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळणार आहे. तर उर्वरित विदर्भातील जिल्ह्यांमध्ये आपल्याला मध्यम ते हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यताही पाहायला मिळते. तसेच मराठवाड्यामध्ये जर पाहिलं तर बीड, लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, परभणी, हिंगोली, जालना या संपूर्ण मराठवाड्यातील आठही जिल्ह्यामध्ये आज दिवसभर पावसाची संततधार पाहायला मिळणार आहे. मराठवाड्यातील आठही जिल्ह्यातील सर्वच तालुक्यांमध्ये आपल्याला मित्रांनो आज पावसाची संततधार ही पाहायला मिळणार आहे. आपण बघू शकता स्क्रीनवरती परभणी, जिंतूर, माजलगाव, बीड, पैठण, परळी, केज या ठिकाणी लातूर, अहमदपूर, तुळजापूर, धाराशिव, भूम, परांडा, वाशी, कळंब या संपूर्ण तालुक्यांमध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तसेच पश्चिम महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर, नगर, सोलापूर या संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये देखील आज दिवसभर पाऊस पाहायला मिळतोय. दौंड, जेजुरी, बारामती, इंदापूर, करमाळा, जामखेड या ठिकाणी नगर या संपूर्ण भागामध्ये मित्र आपल्याला दिवसभर पाऊस आपल्याला पाहायला मिळत आहे. तर कोकणपट्टीमध्ये देखील रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, मुंबई, कल्याण, डोंबिवली, ठाणे, पालघर या भागामध्ये देखील अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. नाशिक जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. तर मालेगाव, जळगाव, नंदुरबार या भागामध्ये आपल्याला पावसाचा जोर हा कमी होताना पाहायला मिळत आहे. हवामानामध्ये मित्रांनो अचानक बदल होत असतात. आपण याच चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.